बघा विद्यार्थी मित्रांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी डी एड आणि बी एड धारक विद्यार्थी आहेत आणि टी ई टी पास नाही आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी आहे. तसेच सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे टी ई टीच्या संदर्भातील, कायमस्वरूपी जे ज्यांना सेवा सेवेत राहायचं आहे अशा सर्व शिक्षकांना, पहिली ते आठवीच्या शिक्षकांना टी ई टीची संधी आहे. ही संधी आपण सर्वांनी फॉर्म भरावा असं मी तुम्हाला सांगतो आहे. तर बघा, याची जाहिरातसुद्धा आलेली आहे आणि महत्त्वाचा विषय की डेट कधी आहे हे सुद्धा आलेलं आहे आणि टाईमटेबल आणि अप्लिकेशन करणेसुद्धा सुरू झालेलं आहे. त्याचं वेळापत्रक महाराष्ट्र राज्य परिषद पुणेने जाहीर केलेलं आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांचं हे परिपत्रक आहे. प्रतिमाननीय महासंचालक माहिती जनसंपर्क कार्यालय तसंच विभागीय सर्व जेवढे काही वृत्तपत्रापर्यंत सर्व बाबी या ठिकाणी प्रतीच्या उद्देशाने दिलेल्या आहे, जे आपल्या सर्वांपर्यंत माहिती पोचावी या दृष्टीनं हे परिपत्रक काढलेलं आहे. विषय बघा, विषयसुद्धा दिलेला आहे याच्यात. विषय महाराष्ट्र पात्रता शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबतचं हे दिलेलं आहे. बघा, अनुराधा ओक मॅडम आयुक्त यांचं आहे ते. पुढे महत्त्वाचा विषय आहे हा, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन, हे निवेदन आहे. शासन निर्णय तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीसचे आयोजन तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे तेवीस नोव्हेंबरला घेण्याचे नियोजित आहे. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर वन, सहावी ते आठवी पेपर दोन, सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीकरिता उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या महा पा परिषदेच्या महा T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ, इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित प्रशिक्षणार्थींना संदर्भ संकेतस्थळाच्या नियमित संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया ही पंधरा नऊ दोन हजार म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे. पंधरा तारखेपासून ही सुरू होत आहे. तर दिनांक तीन दहापर्यंत असणार आहे, म्हणजे तीन ऑक्टोबरपर्यंत असून तीन ऑक्टोबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आवेदनपत्र आपल्याला भरता येणार आहे. म्हणजे पंधरापासून पंधरा म्हणजे अठरा दिवस हे राहणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा वेळापत्रक कसं आहे, कारवाईचा टप्पा पहा, यांचा वेळापत्रक कसा आहे आणि कालावधी बघा. आवेदन, ऑनलाईन आवेदन, परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी बघा.
ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे तर पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे तर तीन दहापर्यंत म्हणजे पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया होणार आहे ऑनलाईन प्रक्रियेची. नंतर तुम्हाला प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणं दहा अकरापासून तर तेवीस अकरापर्यंत तुम्हाला ते प्रिंट काढायची आहे. ऑनलाईन प्रिंट काय तुमचे हॉल तिकीट, तुमचे हॉल तिकीट कधी काढायचे आहे दहा तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला ते काढता येणार आहे, म्हणजे शेवटच्या दिव दिवसापर्यंत, कारण तेवीस तारखेला आपला पेपर आहे. नंतर शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर जो आहे तो पेपर वन जो आहे तो आहे तेवीस तारखेला म्हणजे तेवीस नोव्हेंबरला सकाळी साडेदहा वाजतापासून तर एक वाजेपर्यंत हा पेपर असणार आहे, साडेदहा ते एक वाजेपर्यंत. नंतर पेपर दोन जो आहे हा पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांकरिता आहे, म्हणजे जे डी एड झालेले विद्यार्थी आहे त्यांनी हा पेपर देणं आवश्यक आहे, म्हणजे ते देऊ शकतात ज्यांचा डी एड झालेला आहे. पण ज्यांचा बी एड झाला आहे ते पेपर पहिला देऊ शकत नाहीत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन हे डी एड झालेला कधी आहे तेवीस तारखेलाच आहे, पण कधी अडीच वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत हा पेपर असणार आहे, म्हणजे चौदा वाजून तीस मिनटं ते सतरा म्हणजे पाच वाजेपर्यंत हे असणार आहे, अडीच वाजतापासून पेपर असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. तर पेपर दोन हा सहावी ते आठवीकरिता असतो, जे सर्व बी एड धारक विद्यार्थी देऊ शकतात आणि सर्व डी एड धारक म्हणजे डी एड आणि बी एड हे दोन्ही झालेले विद्यार्थी देऊ शकतात. पण फक्त पेपर वन हा फक्त कोण देऊ शकतो तर डी एड झालेलाच विद्यार्थी पेपर वन देऊ शकतो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. बघा पुढे काय दिलेलं आहे यांनी, आवेदनपत्र शुल्क हे सर्व दिलेलं आहे या याच्यावरून, आणि याच्यात नियम व अटी पण दिलेल्या आहे, टीप दिलेल्या आहे, आवेदन भर भरणे हे सर्व दिलेले आहे, दहावी बारावी सर्व सर्व बाबी दिलेल्या आहेत त्याच्यात आपण. हां, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स आल्या, फॉर्म कुठे भरायचा आहे पहा, या साईटवरती तुम्हाला Maha I T W M S C Pune dot in किंवा Maha I T Maha TET dot in या साईटवरती तुम्हाला भरायचा आहे आणि फक्त इंग्रजी भाषेतच तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. तुम्हाला जर काही अडचणी आल्यास तर या नंबरवर तुम्हाला फोन करायचा आहे. टायमिंग आहे सकाळी दहा वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याच्या संदर्भात अडचणी आल्या तुम्हाला फोन करायचा आहे. इथे पण दिलेला आहे या साईटवरती Maha T E T dot in या साईटवरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना समजून घ्यायचा आहे, याची फीससुद्धा लक्षात घ्यायची आहे. दोन्ही पेपर जर तुम्ही देत असाल तर तुम्हाला जी कॅटेगरी ते असाल तर तुम्हाला पाचशे ते पाचशे सहाशे रुपये त्यांची फीज असणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. आणि एक जरी द्यायचं असेल तर तुम्हाला त्यानुसार फीज भरावी लागणार आहे. डी एड आणि बी एड धारक विद्यार्थी सोबतच जेवढे विद्यार्थी पहिली ते जेवढे शिक्षक वृंद पहिली ते आठवीकरिता शिक्षण शिकवत आहेत, म्हणजे शिक्षक म्हणून काम करत आहेत किंवा सेवेत आहेत, अशा सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो की आपणसुद्धा सहाशे ते आठशे रुपये जाईल याचा विचार न करता परीक्षा आपण देऊन बघावा. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय पुनर्विचार जरी होत असेला किंवा नसला तरी पण तो आपल्या फायद्याचा असणार आहे आणि आपण त्यातून तरणार आहोत. त्यामुळे शिक्षक बांधवांनीसुद्धा याचा विचार करावा आणि हा अर्ज आवर्जून भरावा आणि ही परीक्षेचा अभ्याससुद्धा करावा. याकरिता आपण ऑनलाईन बॅच आपली मराठीचं क्लासेस सुरू आहे, तर त्याकरिता Snehnils Art Of Teaching या चॅनलला आपल्याला जुळायचं आहे. आणि हे जे क्लास आहे हे सायंकाळी सहा वाजता असणार आहे, साडेसहा सहा वाजता स्टार्ट होणार आहे. त्यामुळे मोफत क्लासेसची संधीसुद्धा आपल्या सर्व शिक्षक बांधवांना आणि आपल्या विद्यार्थी वर्गांनासुद्धा असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची जी लिंक आहे त्यावरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला या क्लास संदर्भातलं अपडेटसुद्धा कायमस्वरूपी मिळत राहील. धन्यवाद.